खूप लोकांनी रिप्लाय केला त्या स्टोरीवर आणि खूप लोकांचे मेसेजेस आले. मी आभारी आहो तुम्हा सगळ्यांसाठी, तुम्ही मला वेळ दिला. बघा, हा जो व्हिडिओ आहे एक पहल आहे की जो शेतकरी आहे त्यांना एक अंदाज असो टेन पर्सेंट ट्वेंटी पर्सेंट की भाव जो आहे वर चालला की खाली चालला. सोबतच हा व्हिडिओ जो आहे तो फक्त माहितीच्या दृष्टिकोनातून आहे. यामध्ये कुठलेही इंडस्ट्री अंदरचा काहीही इन्फॉर्मेशन नाही आहे. सोबतच जे पब्लिक डोमेनमध्ये डेटा आहे, जो ऑनलाईन एका सर्चवर डेटा माहीत होतो, तोच डेटा इथे दिला आहे. बघा, गुगलवर या, तिथे एम सी एक्स टाईप करा आणि एंटर करा. एक अशी वेबसाईट खुलून जाणार. त्यामध्ये तुम्ही कॉटन कँडी या ऑप्शनवर जा आणि लास्ट ट्रेडिंग प्राईस जी असते ते बघायची, चौपन्न हजार चारशे सत्तर. हे प्रति कँडी आहे. कँडीचं वजन किती असते? Three fifty six K G असते. तर जर समजा याला आपण कन्वर्ट केलं, के जीमध्ये कन्वर्ट करायचं म्हणजे एका किलोला किती भाव असतो, तर तो आहे एकशे त्रेपन्न. म्हणजे याला भागायचं आहे सरळ सरळ. त्यानंतर आपल्याला सीड काढायचं आहे. सीडसाठी काय करायचं, पुन्हा गुगलवर यायचं, त्यामध्ये टाकायचं cotton seed N C D X live असं टाकायचं. हे कुठलीही अशी वेबसाईट खुलून जाते. बघा, आता यावर्षी काय होऊन राहिलं, सी सी आय चालून राहिला, त्यामुळे प्रायव्हेटचे दर जे आहे ते जास्त नाही आहे. म्हणून तुम्हाला इथं किती दिसतं आहे, दोन हजार सातशे सतरा किंवा दोन दोन हजार सातशे तेहतीस. पण जो सी सी आयचा भाव आहे तो आहे तीन हजार ते साडेतीन हजारच्या मधात आहे. ठीक आहे, त्याला आपण पकडून चालू तीन हजार तीनशे पकडून चालू, म्हणजे तेहतीस रुपये प्रति के जी आहे. हे प्रति क्विंटलचा भाव आहे. बस यालाच आपण जर समजा रॉ कॉटन आहे एक क्विंटल, त्यामधून गिनिंग झाल्यानंतर काय किती निघत आहे, बत्तीस टक्के रुई निघली आणि अडुसष्ट टक्के सरकी निघत आहे. बस याला बत्तीस किलो आणि हे होते अ अडुसष्ट किलो. याला फक्त बुनायचं आहे. बघा, one fifty three one fifty three into Rui जे निघत आहे बत्तीस आहे, ते होते चार हजार आठशे शहाण्णव रुपये. आणि सरकी जे आहे ते आहे अडुसष्ट किलो गुणिला तेहतीस, ते होते दोन हजार दोनशे चौवेचाळीस रुपये. या दोघांचं ॲडिशन करायचं, बघा, four eight nine six plus double two double four, सात हजार एकशे चाळीस, सात हजार एकशे चाळीस हा भाव निघतो. आता यामध्ये एक्सपेन्सेस येतात जिनिंगचे, त्यानंतर ट्रान्सपोर्ट येतं, त्यानंतर दुसऱ्या काही बाबी येतात. मग त्यासाठी पाचशेचा डिफरन्स ठेवला जातो आणि भाव काढला जातो. पण यावर्षी काय होऊन राहिलं, जे वाढती जे महागाई आहे त्यामुळे, त्यानंतर वॉरची कंडिशन आहे, भरपूरशा अशा कंडिशन्स करताना जे डिमांड आहे ते खाली गेली आहे, म्हणून सी सी आय यावर्षी चालून राहिला. त्याकरताना जे जिनिंग ओनर आहे त्यांना या भावामध्ये खरेदी करा लागून राहिली, त्यांना यावर्षी नुकसान होऊन राहिलं.
आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि यामधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं असेल. सोबतच असेही काही लोक असतील ज्यांना हे शंभर टक्के समजलं असेल, असेही काही लोक असतील ज्यांना पन्नास एट्टी पर्सेंट असं समजलं असेल. बघा, त्यासाठी आपण काय करतो, एक दिवसीय, भरपूर लोकांना याच्यात इंटरेस्ट आहे, त्याकरतानी एक दिवसीय ऑनलाईन वर्कशॉप घेत आहोत, जे एका तासाची असेल. चाळीस मिनिट वर्कशॉप चालणार आणि वीस मिनिट तुमचे प्रश्न उत्तर चालणार, पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर तुम्ही मी तुम्हाला गुगल फॉर्मची खाली लिंक देतो, तुम्ही ते फिल करा आणि तुम्ही जॉईन करू शकता.